बघूया म्हणा.
नमस्कार मंडळी, मनोज गुरव यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे सड्यावरती कुर्ले पकडण्यासाठी.
बोल लावतो तर ते झाला तिघा
ते कधी जात ना आम्ही, पहिल्यांदाच चाललो. बघू किती कुर्ले भेटतात ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फायनली घाटी चढून आम्ही धारेवरती इला. धार एवढी चढून वरती इला सड्यावरती. हे सगळं सड्याचो भाग हा. जंगल बघा, पहिले लोक यायची इकडे बैल वगैरे घेऊन, तेव्हा बेना असायचा. आता बैल घेऊन येत नाही चरवसाठी, त्याच्यामुळे सगळं जंगल झालेलं. या पहिल्यातली खोप आहे. इकडे जेव्हा भातशेती करत ना तर इकडे भात वगैरे ठेवायची, पाऊस लागले पावसात तिकडे राहायची. हे असा पूर्ण कंपाऊंड. ही खोप मांगर बोलायचं आहे का, मांगर हा.
दांडो होतो.
पकडू दे.
पकडू दे तिका.
नाही येणार नाही ते, कसं लगेच हात घालूच लागता. छे, भीती वाटते वेले, भीती वाटते वेले.
तर येऊन दे जवळ. हात घालून भेटत नाही रे.
जरा पुढे ये फक्त तुझ्या आईला.
भेटली पहिली कुर्ली भेटली आपल्या.
या, सक्सेसफुल,
ससो बघलं काय लावडू?
सक्सेसफुल,
पहिली कुर्ली भेटलेली आहे. केदार काय म्हणतस?
काय नाही, ससो बघलं काय?
ससो नाही मेलस.
काय बघलं नाही?
उडीवर गेलो दिसलो.
सक्सेसफुल झालो बायो.
पहिली कुर्ली बी नवीन टेक्नॉलॉजी, पहिली कुर्ली.
यस. तर
<laughs> पकड. नाही पण कोको तरी दिसलो एक. खुबे खुबे बघा, आमच्याकडे कोके बोलतात ते का, काय काय ठिकाणी खुबे बोलतात.
घे घे, धर धर, जमा कर. ते तरी कुठून खाऊया. कुर्ले काय भेटतच नाहीत. एवढा सगळा फिरला,
काय मेला बीळ बघ बाहेर चांगली.
अर्धो सडो फिरला, एकच कुर्ले भेटले.
ती ती वर गेली, जाऊन दे वर.
केवढीशे बारके,
दोन दोन काय ती बघ, धोंडी बुडी गेली. धोंडी बुडी बघ. ती बघ, ती बघ, ती बघ. राणी ही बघ.
एकदम बारकी आहे,
ती बघ गेली भोसल्याची.
एकदम बारकी. नको ते.
टाक तू तेवढे तर तेवढे मरोत.
कशा बारकी, कधी काय पाळूची आहेत की होय की रे.
पुढच्या वर्षी भेटेल की बायो तू चल.
सोड.
सोप्यात सोपं बाहेर सांगतो ना आपण ना कोणी घेऊन येऊया.
या एवढे फिरला पण एकच कुर्ली भेटली आणि खूपही भेटले थोडेसे. सोडून देऊया सगळं. एक कुर्ली नेऊन काय करणार आपण, सोड. ही बघा,
भाजूक झाली असेल तिका. भाजूया,
नेऊया बाजू.
नेऊया आता भाजू.
कोण खाणार? मग पकड, चल. हे बघा, एवढी एकच भेटली आहे.
चांगली आहे रे, लहान नाही अरे.
हे खूपही भेटले थोडे, ते पण सोडून देऊया. काय करणार एवढ्यांचा. म्हणजे आजचे व्हिडिओ आपण इथेच संपूया. एकच कुर्ली भेटली आपल्याक आणि थोडेसे खूप भेटले.
येस बायो, हे बघ.
फिरून फिरून कंटाळा, पण कुर्ले काय आपल्याक भेटले नाही. तर व्हिडिओ तुमका जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.